पायात काटा गेलाय आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतोय की बुवा हा काटा मी तसाच ठेवतो आणि तुला औषध देतो, तर काय होणार आहे? When you don't have any medicine for that particular disease, go for surgery. पण तुमच्याकडे एक पर्याय उपलब्ध आहे आणि तुम्हाला त्या पर्यायाचा फायदा होऊ शकतो, तर आपण त्या पर्यायाचा वापर का करू नये? तो पर्यायाचा वापर केल्याशिवाय surgery ला जाणं बरोबर ठरेल का? ह्या आजाराचं कारण आजपर्यंत माहीत नाही, पण अभ्यासाअंती असं लक्षात आलेलं आहे की मानसिक तणाव हे सगळ्यात मोठं कारण आहे. चालता न येणे, थोडं पण उभं राहता न येणे, पेन चोवीस तास असणे, दुखणं चोवीस तास, थोडीशी हालचाल केली तरी दुखणं असणे, इथे पेन किलरसुद्धा काम करत नाही. खूपदा ऑपरेशन नंतर पण रुग्णांना खूप त्रास होत असतो आणि त्या त्रासामध्ये सुद्धा तो बाहेर यायला तडफडत असतो. अशा रुग्णांना सुद्धा होमिओपॅथी खूप चांगली मदत करते. मणक्याच्या तक्रारी आत्ता खूप प्रमाणात वाढल्या आहेत किंवा खूप प्रमाणात दिसल्या जातात. पहिलं ह्याचं प्रामुख्यानं एज चाळीशीच्या वर पकडलं जायचं, पण आता हे प्रमाण विशीनंतर खूप जास्त प्रमाणात जाणवलं गेलं जाणवत आहे. याचं कारण मानसिक तणावावर जातं. मानसिक तणावामध्ये फायनान्शियल तणाव, पर्सनल तणाव, फॅमिलियल तणाव आणि खूपदा सेक्शुअल तणावसुद्धा जाणवत आहे. आता ह्या विशीनंतर जाणवण्याचं प्रामुख्यानं कारण जे आहे ते त्यांची लाईफस्टाईल, त्यांचं झोपेवरचं झोप कमी लागणे किंवा दैनंदिन त्यांचं जीवनमान डिस्टर्ब असणे किंवा खूप स्ट्रेसमध्ये त्यांचं जीवन जगणं आणि लोन हा पण एक खूप मोठा विषय आहे की ज्याचा स्ट्रेस त्यांना कॅरी होतो. मणक्यांच्या विकारामध्ये प्रामुख्याने cervical spondylosis आणि lumbar spondylosis हे खूप जास्त प्रमाणात बघितलं जातं. cervical spondylosis म्हणजे मानेचे तक्रारी आणि लंबर म्हणजे कमरेच्या तक्रारी. आता cervical spondylosis मध्ये मानेमध्ये सात मणके असतात, C one to C seven. यांचं प्रत्येकाची घडण अशी घडली की दोन मणक्याच्या मध्ये एक मांसल भाग असतो, त्याला आपण डिस्क म्हणतो. त्याचं काम आहे शॉक ॲब्सॉर्बर करणं. त्या डिस्कमधनं नस पास होत असतात आणि त्यांचा जो सप्लाय असतो तो मान, दोन्ही खांदे, दोन्ही हात, डोक्याचा मागचा भाग ह्या एरियामध्ये त्यांचा सप्लाय असतो. आणि ज्या एरियातली नस दबली जाते त्या ए एरियाचा किंवा त्या भागाचा तुम्हाला त्रास होत असतो. आता त्रासमध्ये प्रामुख्याने दुखणं, मुंग्या येणं आणि बधिरपणा येणं. मानेच्या तक्रारीमध्ये खूपदा त्याचा सप्लाय डोक्याला असल्याकारणाने चक्कर हा खूप कॉमन सिम्पटम बघितला जातो. आता ह्याच्यातलं जे जी नस दबली जाते त्याचा तुम्हाला त्रास होत असतो आणि तो त्रास असतो की त्याला खूप दुखत असतं, हात दुखणे किंवा मान दुखणे, थोडीशी हालचाल सहन होत नाही, गाडी चालवताना बघताना, कॉम्प्युटरवर बघताना सुद्धा त्याला त्रास होत असतो, एक सेकंदसुद्धा दुखणं थांबत नाही, इतका पेन असतो. कारण ह्याचं कारण आहे की ती नस दबली जाते आणि म्हणून ते दुखणं असतं. आणि ह्याची ट्रीटमेंट जी आहे ती परत तशीच की बुवा जोपर्यंत नस ती मोकळी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला बरं वाटणार नाही, तुमच्या तक्रारी कमी होणार नाही. आता कोणती नस दबली आणि ती कुठे सप्लाय करते आणि त्याचा त्रास, म्हणून खूपदा असं बघितलं जातं की ह्याच्या ज्या तक्रारी आहेत ह्या दोन मणक्यातलं अंतर कमी झाल्यामुळं तयार झालेल्या तक्रारी असतात आणि ते अंतर कमी झाल्यामुळे ती त्या तो जोर त्या नसवर पडलेला असतो आणि त्या नसचा तुम्हाला त्रास होत असतो. म्हणजेच ट्रीटमेंटचा पार्ट असा असतो की जोपर्यंत ती नस मोकळी होणार नाही किंवा त्याच्यातली दोन मणक्याच्या मधली गादी मोकळी होणार नाही तोपर्यंत त्याचा तो त्रास राहणार. तर म्हणून हा मेकॅनिकल भाग म्हणून बघितला जातो, म्हणून त्या मेकॅनिकल पार्टला ट्रीटमेंट म्हणून ऑपरेशनचा सल्ला दिला जातो आणि ऑपरेशनच्या सल्ल्याने त्या दोन मणक्याच्या अंतर वाढवून त्याच्यात ती ट्रीटमेंट ते ऑपरेशन सक्सेस केलं जातं. पण हेच काम आम्ही होमिओपॅथिक औषधांनी करण्याचा प्रयत्न करतो. आता होमिओपॅथिक औषधांनी आम्ही काय करतो की त्याचा जो मणक्यांचा जो मस्क्युलर सपोर्ट आहे, त्याचा सपोर्ट जो म मसल्स आणि लिगामेंट्स आहेत त्यांची आम्ही स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच जेव्हा औषधोपचार केला जातो तेव्हा त्याची मानसिक आणि शारीरिक ताकद वाढली जावी हा प्रयत्न असतो आणि जेव्हा ती शारीरिक वाढली तर ऑटोमॅटिक त्याचा इफेक्ट त्या मणक्यांच्या मसल्सवर होतो, लिगामेंट्सवर होतो आणि त्या मणक्यांची घडण व्यवस्थित होऊन ती नस मोकळी व्हायला लागते. म्हणजेच आमच्या दृष्टीने जेव्हा आम्ही औषधोपचार करतो आणि त्या औषधोपचारामध्ये पेशंट रुग्णाची कंप्लेंट जशा जशा कमी होत जातात त्याच हिशोबाने आमचा आम्ही असं बघत असतो की ती नस आत मोकळी व्हायला लागली. आणि हा औषधोपचार आम्ही साधारणतः ह्याचा कालावधी दोन ते सहा महिन्यापर्यंत सांगतो. जशी जशी नस मोकळी व्हायला लागते तसतसं त्याला बरं वाटतं किंवा ज्यावेळेस त्याला पूर्ण बरं वाटेल त्याच्यानंतर अजून महिनाभर त्यांनी औषधं घ्यावीत आणि त्यानंतर थांबवावी. आता खूपदा लोकांचा प्रश्न असतो की हे परत उद्भवण्याची शक्यता आहे का? तर ह्याचं कारण आहे की ह्या आजाराचं कारण आजपर्यंत माहीत नाही, पण अभ्यासाअंती असं लक्षात आलेलं आहे की मानसिक तणाव हे सगळ्यात मोठं कारण आहे. त्यामुळे आमचा फोकस असा असतो की शारीरिक ताकद बरोबर मानसिक ताकद पण वाढावी हा आमचा प्रयत्न असतो, पण त्याच्यानंतर ते मेंटेन ठेवण्याचं काम त्या पेशंटचं असतं. आता तणावामध्ये शक्यतो ज्या गोष्टी असतात म्हणजे आम्ही जेव्हा होमिओपॅथिकली ती केस घेतली जाते तेव्हा त्याचा पूर्ण अभ्यास केला जातो, तर त्यामुळं आम्हाला एक तो अभ्यास असतो की तो कसला तणाव आहे. म्हणजे खूपदा यंगस्टर्समध्ये सेक्शुअल तणाव हा खूप प्रश खूप मोठा प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचा इफेक्ट मनावर होऊन तो एक कंटिन्यू स्ट्रेस कॅरी करतो आणि त्याचा इफेक्ट ह्या स्पॉन्डिलोसिसवर होत असतो. तर त्याचा सेक्शुअल तणावामध्ये काय की बुवा लिंगाची ताठरता कमी असणे किंवा वीर्यपतन लवकर होणे किंवा त्याला इनॅबिलिटी वाटणे सेक्शुअल क सेक्स ॲक्ट करण्यात, ह्या सगळ्या गोष्टी त्याला खात असतात आणि त्याचा तणाव त्याच्या आजारावर परिणाम करत असतो. तर ह्याच पद्धतीने आम्ही औषधोपचार करून तो परत न व्हावा ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. तसंच lumbar spondylosis, कमरेमध्ये पाच मणके असतात, L one to L five, आणि सॅक्रल मणकासुद्धा त्याच्यात येतो. तर ह्याचा सप्लाय जो असतो तो कमरेपासून पायापर्यंत, पूर्ण तळपायापर्यंत येतो. तर ह्याच्यात परत इथे पण असंच की दोन मणक्यातलं अंतर कमी झाल्यामुळे ती नस दबली जाते, ती डिस्क बाहेर येते आणि त्याचा परिणाम तुमच्या लक्षणांवर होतो. म्हणजेच पायाला दुखणे, पायाला मुंग्या येणे, पायाला बधीरपणा येणे, थोडं पण चालता न येणे, थोडं पण उभं राहता न येणे, पेन चोवीस तास असणे, दुखणं चोवीस तास, थोडीशी हालचाल केली तरी दुखणे असणे, दुख असह्य वेदना असतात. कारण की इथे नस दबलेली असते, इथे पेन किलरसुद्धा काम करत नाही. कारण की जोपर्यंत ती नस मोकळी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते बरं वाटणार नाही. तर ह्याच पद्धतीने औषधोपचार असतो की इथे पण सेम गणित की बा दोन मणक्यातलं अंतर वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो आणि त्याचा इफेक्ट असा असतो की पेशंटला औषध देताना त्याची मानसिक आणि शारीरिक ताकद वाढावी आणि ती शारीरिक ताकद वाढल्यानंतर ती ज जशी जशी वाढते तसं तसं त्याचा मस्क्युलर सपोर्ट आणि त्याच्या लिगामेंट्स त्या स्ट्रॉंग होत जातात आणि त्या जशा जशा स्ट्रॉंग होतात तशी तशी त्याची मणक्यातली घडण व्यवस्थित होते आणि त्याची डिस्क मोकळी होऊन ती नस मोकळी व्हायला लागते आणि पेशंटला हळूहळू बरं वाटायला लागतं. ह्याच पद्धतीने औषधोपचार असतो. खूपदा हा प्रश्न केला जातो की ह्याच्यानंतर काय काळजी घेणं आवश्यक आहे. जनरली काळजी आम्ही घ्यायला सांगत नाही, पण कोणती पण गोष्ट जास्त ताणू नकोस किंवा खेचू नकोस हे आमचं त्याला सांगणं असतं. शक्यतो प्रयत्न असा असतो की त्यांनी त्याचं आयुष्य जसं आजार होण्यापूर्वी त्याचं आयुष्य होतं त्याच पद्धतीने त्याचं पूर्ववत आयुष्य व्हावं, त्याला सगळ्या ॲक्टिव्हिटी पूर्ववत करता याव्यात. आता ह्या विशी विशीनंतर हा आजार खूप कॉमनली बघितला, विशी ते सत्तरीमध्ये हा आजार बघितला जातो. आणि आता खूपदा असं होतं की लोक ऑपरेशन करतात त्याच्यात आणि ऑपरेशन विशीत जर ऑपरेशन झालं तर त्याच्यानंतरचं त्याचं जीवन किती सुसह्य असेल हे सांगता येत नाही. खूपदा ऑपरेशन नंतर पण रुग्णांना खूप त्रास होत असतो. ऑपरेशनचे कॉम्प्लिकेशन किंवा त्या आजाराचे कॉम्प्लिकेशन होऊन त्याला त्याचा त्रास होत असतो आणि त्या त्रासामध्ये सुद्धा तो बाहेर यायला तडफडत असतो. अशा रुग्णांना सुद्धा होमिओपॅथिक खूप चांगली मदत करते. होमिओपॅथिक औषधं त्यांना पूर्ण बाहेर आणण्यासाठी प्रयत्नशील असते. ह्याच पद्धतीने औषधोपचार असतो. त्यामुळे जर तुम्हाला सर्वायकल किंवा लंबर स्पॉन्डिलोसिसमध्ये पूर्ण बरं व्हायचं असेल तर होमिओपॅथीचा उपाय तुम्हाला खूप योग्य ठरेल. तुम्ही ह्याचा नक्की उपयोग करून घ्यावा. आणि जेव्हा तुमच्या पायात काटा गेला आहे आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतोय की बुवा हा काटा मी तसाच ठेवतो आणि तुला औषध देतो, तर काय होणार आहे? तुमचं पेन थोडा तितका वेळ फक्त थांबणार, पण तो पूर्ण थांबणार नाही. जोपर्यंत तिथे काटा काढला जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला पूर्ण बरं वाटणार नाही. ह्याच पद्धतीने जोपर्यंत ही नस, दोन मणक्यामधली नस पूर्ण मोकळी होणार नाही तोपर्यंत इथे पूर्ण तुम्हाला बरं वाटण्याची शक्यता खूप कमी असते. ह्याच पद्धतीने म्हणून आता ही नस मोकळी करण्यासाठी खूपदा असं घेतलं जातं की आता हा मेकॅनिकल पार्ट आहे म्हणून ह्याला आपण ऑपरेशन थ्रू आपण मोकळी करावी. पण आम्ही जेव्हा मेडिकल साय मेडिकल सायन्स शिकतो तेव्हा आम्हाला ही गोष्ट शिकवली जाते की when you don't have any medicine for that particular disease, go for surgery. पण तुमच्याकडे एक पर्याय उपलब्ध आहे आणि तुम्हाला त्या पर्यायाचा फायदा होऊ शकतो, तर आपण त्या पर्यायाचा वापर का करू नये? तो पर्यायाचा वापर केल्याशिवाय surgery ला जाणं बरोबर ठरेल का? तर ह्याच पद्धतीने होमिओपॅथीचा उपयोग केल्यानंतर मग तुम्ही ठरवा की तुम्हाला ऑपरेशन करायचं आहे की नाही करायचं आहे. पण ह्याचा उपयोग करून तुम्हाला नक्की फरक पडायला पाहिजे अशी अपेक्षा असते.